नमस्कार मित्रांनो, चला कोकण पाहूया मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे पहिल्यांदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आम्ही वाडीमध्ये पाठी पोरंसुद्धा सायकल चालवत होत आहे. तर मित्रांनो, आमच्या गावातील चाफेमध्ये ग्रामदेवतेचं मंदिर आहे. तर मंदिर बघण्यासाठी आता आम्ही चाललो आहे सायकल घेऊन. पाठी पोरंसुद्धा आहेत सायकल घेऊन. तर आम्ही चाललो आहे आता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, जाऊया आपण. तर मित्रांनो, फायनली आपण ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये पोचलो आहे. हे बघा, इकडचा एकदम खूप सुंदर परिसर आणि आताच नवतर बांधलेलं गेलेलं आहे मंदिर. कलर कामसुद्धा पूर्ण झालेलं आहे. इकडचं तुम्हाला मी सर्व परिसर दाखवतो, शूट केला आहे तो. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, आपण मंदिरामध्ये आता प्रवेश करतोय. मंदिराला कुलूपसुद्धा लावलेलं आहे. आपण आता बाहेरनं दर्शन घ्या तुम्ही, इकडनं आतमधून दाखवतो आपण. हे बघा, मंदिराच्या आकारणी खूप सुंदर काढलेली आहे. हे बघा, खूप सुंदर मंदिर एकदम बांधले गेलेलं आहे. चाफे गावातील ग्रामदेवता आमची. ग्रामदेवतेजवळनच आपला बौद्धवाडीची जी नदी वाहते, धरण डॅम, हा बघा एकदम खूप सुंदर आहे. इकडे एकदम पोहा बुयाला मजा येते एकदम. आम्ही सुद्धा आलो होतो, खूप सुंदर आहे. तुम्हाला यायचं असले तर तुम्ही सुद्धा या चाफे बौद्धवाडी. हे बघा, आपले इकडे पोरं आहेत आणि इकडे पाणी येतं. हे बघा, खूप सुंदर वाटतं एकदम भारी. इकडचा नजारा सुद्धा एकदम भारी आणि गारगार पाणी असतं. उन्हाळा पावसाला पाणीच असतं सुरू. हे बघा, गावदेवीचं मंदिरसुद्धा आणि डॅम बौद्धवाडीला बघून आलेला आहे. तर मित्रांनो आता आपण आहे मराठी शाळेमध्ये. इकडे पोरं आवलच पाडतात आहे. आणि हे बघा शाळा, जाऊया आपण. हे बघा जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा चाफे नंबर एक. हे बघा रंगरंगावट खूप सुंदर गेले. जे आता मॅडम आलेत ना रत्नागिरीवर, त्यांचं नाव काय, कडवेकर मॅडम काहीतरी आहे. तर त्या खूप चांगल्या आहे, कारण इकड आता शाळेची सुधारणा सुद्धा खूप सुंदर केले ते आल्यापासून. हे बघा इकडे श्रवण आहे आपला मित्र, जांपलामध्ये खेळतोय. इकडे स्वच्छतागृहाने आहे. हे बघा झाडं वगैरे इकडे लावले. अगोदर इकडे काय नव्हतं, आता भरपूर सुधारणा सुद्धा केले. इकडे स्टँड लावलाय चप्पलसाठी आणि चप्पल छत्री स्टँड. हे बघा इकडे वॉटर पिन बघा, त्या साईडला भाजी वगैरे वांगे वगैरे लावलेत. तर आपण त्या साईडला जाऊन येऊया.
Hi guys.
Hi guys. तर मित्रांनो तुम्हाला मी शाळेची स्थापना वगैरे दाखवतो. इथे लिहिली गेले, या शाळेची स्थापना एकोणीसशे चौतीस पासून आहे. म्हणजे बघा कुठच्या काळातली शाळा आहे. इकडे शाळेचा हॉल आहे आणि इकडचा आजूबाजूचा परिसर एकदम खूप सुंदर आहे. चाफेगावमध्ये दोन शाळा, ही एक नंबर आणि गावडेवाडीमध्ये दुसरी आहे. पहिली ते चौथीपर्यंत शाळा आहे. आजची देवळाजवळील व्हिडिओ कशी वाटली नक्की comment करा. अशी अजून आपल्याला अनेक मंदिरं फिरायची आहे. जर तुम्हाला अशा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की comment करा. चॅनलवर नवीन असाल तर like आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तर मित्रांनो आजची व्हिडिओ इथे थांबूया. तर चला.